सध्या देशभरातून महिला अत्याचाराच्या रोज नवनव्या घटना समोर येत असताना दिल्लीजवळील नोएडा येथून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. चला तर पाहूया नक्की काय घडलंय ते. पाहण्याअगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. सोशल मीडियावरती व्हायरल होत असलेला व्हिडिओ सुमारे 2 मिनिटे 21 सेकंदाचा असून त्यामध्ये दिसत असलेली एक व्यक्ती कॅमेरा ऑन करून पोस्टमार्टम हाऊसमध्ये पोहोचते. तिथे एक महिला आणि तेथील सफाई कर्मचारी त्याला भेटतात. व्हिडिओ बनवत असलेल्या व्यक्तीला पाहिल्यानंतर ते त्याच्याकडे खाली अंथरण्यासाठी चादरीची मागणी करतात. त्यानंतर ती व्यक्ती दुसऱ्या खोलीत जाऊन चादर घेऊन येते आणि त्यांना देते. त्यानंतर ही व्यक्ती बाहेर जाते, तर आतमध्ये सफाई कर्मचारी आणि एक महिला अश्लील चाळे करण्यास सुरू करतात. दरम्यान हा व्हिडिओ बनवत असलेली व्यक्ती त्यांना काहीतरी सांगते. त्यानंतर ती महिला आणि सफाई कर्मचारी इंटिमेट होण्यास सुरुवात करतात. पोस्टमार्टम हाऊसमधील ही घटना जिथे चित्रित झाली आहे तिथे डीप फ्रीजर ठेवलेला आहे. तसेच जिल्ह्यातील बहुतांश मृतदेह सुरक्षित ठेवून येथेच त्यांचं पोस्टमार्टम करण्यात येतं. त्यामुळे या प्रकरणातील गांभीर्य वाढलेलं आहे. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर आरोग्य विभागाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येत आहे. तसेच बाहेरील महिलेचं पोस्टमार्टम विभागात येणं हे मृतदेहांसोबत छेडछाड करण्याचं कारण ठरू शकतं, असा संशय व्यक्त केला जात आहे. हा सफाई कर्मचारी काही दिवसांपूर्वीच पोस्टमार्टम हाऊसमध्ये नियुक्त झाला होता, अशी माहिती येथील डॉक्टरांनी दिली. दरम्यान या प्रकरणाच्या विभागीय चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत, अशी माहिती समोर येत आहे. तर या व्हिडिओ प्रकरणी एका व्यक्तीला ताब्यात घेण्यात आले असून चौकशीनंतर पुढील कारवाई केली जाईल, असे पोलिसांनी सांगितले.